24 तासांपासून बेपत्ता असलेल्या इसमाचा आढळला मृतदेह, मृत्यूचे कारण मात्र अस्पष्ट. पुसद शहरातील श्री शिवाजी महाविद्यालय समोरील एका गादी कारखान्याच्या दुकानासमोर इसमाचा मृतदेह दिनांक 28 मे 2024 रोजीच्या सकाळी 10 वाजताच्या दरम्यान आढळून आला आहे. मृतदेह आढळल्याची माहिती वसंतनगर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. सुखदेव मोरेश्वर कांबळे, वय 58 वर्ष, राहणार खडसे मैदान, वसंतनगर असे मृतदेह आढळलेल्या इसमाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सुखदेव कांबळे हे दिनांक 27 मे 2024च्या सकाळपासूनच घरून कोणालाही न सांगता निघून गेले होते. त्यांच्या कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला असता ते कुठेही आढळून आले नाही. अशातच दिनांक 28 मे 2024 रोजीच्या सकाळी 10 वाजताच्या दरम्यान श्री शिवाजी महाविद्यालय समोरील महाराष्ट्र गादी कारखान्याचे मालक नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांच्या दुकानाच्या समोर एक व्यक्ती झोपून असल्याचे दिसून आले. त्यानंतर त्याची हालचाल व चौकशी केली असता त्याचा मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. मृतदेहाची माहिती वसंतनगर पोलिसांना मिळताच वसंतनगर पोलीस ठाण्याचे बीट जमादार सुदाम आडे व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची ओळख पटविली. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आली. पोलिसांनी सुखदेव कांबळे यांचा मृतदेह पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आले आहे. मृतक सुखदेव कांबळे यास दोन मुले असून एक मुलगा पुणे येथे रोजमजुरी करतो तर दुसरा मुलगा दुसऱ्या शहरामध्ये ऑटो चालवतो. सोबतच एक मुलगी व पत्नी आहे. मृतक सुखदेव कांबळे हा मजुरी करून उदरनिर्वाह करीत होता. यात विशेष बाब म्हणजे त्याला दारूचे भयंकर व्यसन जडले होते. प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलिसांकडून केला जात आहे.